ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
मी सत्यशोधक शंकरराव लिंगे, अखिल भारतीय माळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष. आकाश गोरे यांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत करतो. त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. त्यांनी मिळवलेलं हे उत्तुंग यश समाजासाठी भूषण आहे. समाजरत्न आकाश गोरे यांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
जालना जिल्ह्याचे माजी नगराध्यक्ष, शिवसेना जिल्हा प्रमुख जालना, श्री भास्कररावजी आंबेकर साहेब यांचा सत्कार या ठिकाणी मी तुमचं बरं, ठीक आहे.
धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
श्री
पूर्वी आणि याचा मुहूर्तमेढ अर्जुन खोतकरांनी याची मुहूर्तमेढ आपण इथं रोवली. पण नंतर याला जी गरज होती, कारण की फक्त 20 लाख आणि हे काम आजपर्यंत झालेलं आहे जवळपास 60 लाखाचं. माननीय सावे साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. मी साहेबांना भेटलो. मी म्हणलं, साहेब, एक चांगलं सभागृह आपलं झालंय, पण सभागृहामध्ये आवाज बरोबर येत नाही, एकॉस्टिक ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, काय लागतं सांग मला. मी म्हणलं, साहेब, 15-20 लाख रुपये.
या ठिकाणी तुम्हाला ऐकायचं आहे आणि तुम्ही या ठिकाणी आयुष्यामध्ये काय काय संघर्ष केला आणि त्या संघर्षाला या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने मात देऊन तुम्ही यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मला त्यांच्यासाठी एक शब्द या ठिकाणी म्हणावासा वाटतो की अश्रू असतात म्हणून हसण्याला अर्थ आहे, अश्रू असतात म्हणून हसण्याला अर्थ आहे. संघर्षच नसेल तर जीवन अगदी व्यर्थ आहे, संघर्षच नसेल तर जीवन अगदी व्यर्थ आहे. तर अशा संघर्षाला या ठिकाणी मी परत एकदा प्रणाम करतो आणि डॉक्टर आकाश गोरे यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार माननीय श्री अतुलजी सावे साहेब, श्री भास्कररावजी आंबेकर साहेब आणि व्यासपीठावरचे सर्व माननीय यांनी या ठिकाणी आजचे सत्कार मूर्ती यांचा या ठिकाणी आपल्याला गौरव करायचा आहे. माळी समाजाचं वैभव आणि मराठवाड्यातील या ठिकाणी शिरपेचात ज्यांनी या ठिकाणी यश संपादन केलं असे डॉक्टर आकाश गोरे यांचा सत्कार या ठिकाणी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आदरणीय मान्यवरांनी या ठिकाणी करावे. एकदा टाळ्यांचा जोरात या ठिकाणी गजर झाला पाहिजे.
यानंतर रजत सुनील जाधव हा चिमुकला जो जिल्हा परिषद शाळा सिरसवाडी या ठिकाणी शिक्षण घेत होता, त्यांनी नवोदय परीक्षेमध्ये जिल्ह्यातून प्रथम येण्याचा मान या ठिकाणी पटकावलेला आहे. तर अशाही या ठिकाणी चिमुकल्याचा रजतचा सत्कार झालाच पाहिजे म्हणून रजत सुनील जाधव याला विनंती करतो की त्यांनी येऊन या ठिकाणी आजचा सत्कार स्वीकारावा. रजत सुनील जाधव. वैभव वैजनाथ मगर, वैभव वैजनाथ मगर यांना सुद्धा विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. वैभव वैजनाथ मगर यांनी या ठिकाणी जेई जी अवघड जी परीक्षा समजली जाते युपीएससीच्या तोलामोलाची, त्यांनी त्या ठिकाणी 259वा रँक या ठिकाणी प्राप्त केलेला आहे आणि त्यांचाही सुद्धा या ठिकाणी सत्कार होणं गरजेचं आहे. तर वैभव वैजनाथ मगर यांच्या वतीने त्यांचे जे वडील आहेत त्या वडिलांना या ठिकाणी वैजनाथ मगर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार स्वीकारावा. वैजनाथ मगर. हो.
तो गुवाहाटीला आहे, गुवाहाटीला.
आकाश गोरे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समिती सिंदखेड राजा. डॉक्टर आकाश गोरे यांचा सत्कार करण्यासाठी मी नंदकिशोर खरात, क्रांतीज्योती सावित्री मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हायचं. तर आजचे सत्कार मूर्ती डॉक्टर आकाश गोरे यांनी जी केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे, तर त्यांना या ठिकाणी आपण सर्व ऐकण्यासाठी जमलेलो आहोत. तर मी डॉक्टर आकाश गोरे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी जे दैदित्यमान यश संपादन केलेलं आहे, तर त्याविषयी या ठिकाणी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं. Doctor Akash Gore sir, IPS.
सन्माननीय व्यासपीठावर असले मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या समाज बांधवांनो, प्रथमतः तुम्हा सर्वांचे आभार की तुम्ही इथे आलात माझ्या सत्कार समारोहासाठी. तसं बोलायचं झालं तर फार काही बोलायची सवय नाही आहे पब्लिक प्लॅटफॉर्ममध्ये. एक कॉलेज लाईफमधून, एक स्टुडंट लाईफमधून अचानकच 4-5 दिवसामध्ये एक ड्रास्टिक चेंज झाला आहे आणि एक मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवर बोलावं लागत आहे. एक काळ होता की मी 4-5 दिवसापूर्वी खाली बसून भाषण ऐकायचो, मोटिवेशनल स्पीच ऐकायचो आणि आता मला असं वेळ आली की इथे समोर येऊन बोलावं लागतंय आणि मोठमोठ्या लोकांसोबत फोटो वगैरे काढावं लागतात. ही खूप बदल घडून आलाय जीवनामध्ये मागच्या 4-5 दिवसामध्ये. आणि मला असं वाटतं की हा बदल फक्त एकच गोष्टीने घडून आलाय, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणात ही ताकद आहे की जे एवढा मोठा बदल आपल्यामध्ये करून येऊ शकतो. आणि ते नक्कीच असं म्हटलं जातं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो प्राशन करेल तो नक्कीच वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर जसे आता सांगितल्याप्रमाणे मला UPSC मध्ये 500वा रँक मिळाला आहे आणि तोही माझा दुसरा अटेम्प्ट होता. तर हे माझं जे यश मिळालंय ते सहजासहजी तर मिळाले नाहीये. ते कोणाचंही असो, यश जे प्राप्त होतं कोणाला ते सहजासहजी मिळत नसतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही स्ट्रगल्स, अप्स डाऊन असतातच. तर हे माझा थोडक्यात सांगायचं झालं तर मागच्या 25-26 वर्षाची जर्नी आहे आणि त्यामध्ये हे यश मला मिळालेलं आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात माझ्या जर्नीबद्दल सांगतो आणि त्या विविध टप्प्यांमध्ये मला जे काही अनुभव आले किंवा जे काही मी सांगू इच्छितो तुम्हाला, जे काही चुका माझ्याकडून घडल्या किंवा जे काही मला ऍडव्हान्टेज राहिले, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जेणेकरून आपल्या पुढील पिढींसाठी जे काही एक उपयोगी ठरेल. तर माझं शालेय शिक्षण हे इथं गेवराई येथील एका सरकारी शाळेमध्ये झालेलं आहे. एक पहिली ते दहावी तिथे झालंय आणि एक गव्हर्नमेंटची स्कूल आहे. असं नाही की मी एका इंटरनॅशनल स्कूल, कॅम्ब्रिज वगैरे इथे काही शिकलेलो आहे. आपल्यामध्ये एक परसेप्शन असतं की जे UPSC clear करतात ते खूप स्मार्ट असतात किंवा एक बॅकग्राऊंड त्यांना मिळालं असतं, असं काही नाहीये. मी एकदम साधारण शाळेमध्ये शिकवलोय, सरकारी शाळा आहे आणि एक तालुका लेवलची आहे आणि घरचं बॅकग्राऊंड पण फार काही हे नाहीये, एक लोअर मिडल क्लास म्हणून आपण म्हणू शकतात. पप्पा 12वी पास आहे फक्त आणि आई कधी शाळेत गेलेली नाहीये आणि तिला इव्हन हे पण माहित नाही UPSC IAS वगैरे काय आहे. तिला फक्त माहित आहे की तिचा एक मुलगा एक मोठा साहेब झालाय, एवढंच ती सांगते लोकांना. तर यावरून तुम्ही समजू शकता की एक बॅकग्राऊंड वगैरे काही नाहीये आणि प्रत्येकालाच असेल हे बॅकग्राऊंड असे नाहीये, पण आपल्याला स्वतःहून ते तयार करावं लागेल, त्यासाठी प्रयत्न कष्ट करावे लागते. दहावीला वगैरे चांगले मार्क्स मिळाले, त्यानंतर मी सायन्स वगैरे घेतलं आणि एक हे सांगेल की सायन्स वगैरे घ्या, कारण त्यामध्ये आपल्याला फ्युचरसाठी ऑप्शन बहुत जास्त, भरपूर ऑप्शन मिळतात. जर तुम्ही बाकी काय घेतलं तर लिमिटेड ऑप्शन आहे आणि नोकरी वगैरे मिळणं मुश्किल होत जातं. तर it's always better to take science as a stream. आणि त्यानंतर मी शाहूला आपलं 11-12वी लातूर येथे केलं आणि नीटमध्ये आपल्या CET medical entrance exam आहे, त्यामध्ये चांगल्या गुणाने गुण मला प्राप्त झाली. त्यामुळे मी मुंबई येथील शेठजीएस मेडिकल कॉलेज इथे मला ऍडमिशन मिळालं. आता एक मेडिकल घेण्याचा एक निर्णय हा कसा आणि इकडे जाण्याचं कसं, तर मी सांगू इच्छितो की कारण जर कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो, ही एक खूप टफ एक्झाम असते. यामध्ये सक्सेस रेशो खूप कमी आहे. इव्हन 0.1% पेक्षाही लोक कमी सिलेक्ट होतात आणि रेस्ट 99.9% हे सिलेक्ट होत नाही. ही तर आपल्याला वास्तविक स्थिती माहीत आहे. तर माय असं विचार केला की एक आपल्याला प्लॅन बी हवा आहे, कारण जर इन केस इकडे नाही झालं तर काय करायचं. तर मी सांगू इच्छितो की मुलांनी जो पुढील फ्युचरमध्ये ते विचार करतायत की आपल्याला काही प्रिपरेशन करायचं, की एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची आहे, तर आपण एक मनामध्ये एक विचार करा की आपण ग्रॅज्युएशन अशा स्ट्रीम मधून करावं की बाबा जेणेकरून आपल्याला इन केस इकडे नाही झालं तरी इव्हन तुम्ही अनएम्प्लॉयड राहणार नाहीये, एक काहीतरी हातामध्ये एक छोटी मोठी नोकरी असेल आणि त्याने तुमचा गुजारा होऊ शकेल. तर ही एक गोष्ट आहे मी सांगू इच्छितो. त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन झालं 2022 मध्ये, मी पासआउट झालो आणि नंतर मी डिसाईड केलं की एक माझे सिनियर होते ते
सर्व व्यासपीठा सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
सावता महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीबाई फुले यांना नतमस्तक होऊन आजच्या केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षा उत्तीर्ण होऊन मराठवाड्यातील आपल्या माळी समाजातील पहिला युवक ज्याने ही परीक्षा क्रॅक केली, असे आज ज्यांचा आपण इकडे सत्कार केला असे डॉक्टर आकाश गोरेजी, त्यांच्या आजच्या या गौरव समारंभाला उपस्थित असलेले या आमचे मित्र मित्र याच्याकरता म्हणलो की काय, तर आम्ही खूप दिवसापासून त्यांना इन्व्हाइट करतो, ते आमच्याकडे येतच नाही. हा भास्कर आमदार झाले असते तुम्ही. त्यांना 2014 मध्ये ऑफर दिलं होतं. आहे का लक्षात मग? हा? रात्री फोन केला, म्हणला भास्करराव विचार करा, सांगा, सकाळी मी फॉर्म घेऊन येतो. असे आमचे मित्र भास्करराव आंबेकरजी, आमचे मित्र नवनाथ वाघमारेजी, व्यासपीठावर उपस्थित बीडहून खास आलेले सतीश शिंदेजी, माझ्याबरोबर आलेले आमचे सहकारी महेश राऊतजी, गोरख खैरेजी, देवनाथ जाधवजी, बबनराव खरातजी, बाळासाहेब खरातजी, राजकुमार बुलबुलेजी, रामप्रसाद थोरातजी, दीपक वैद्यजी, संतोष जमदडेजी, अमोल धानुरेजी, संदीप मगरजी, राजेश दरेकरजी आणि ज्यांच्याबद्दल आपल्याला खरोखर अभिमान वाटला पाहिजे असे आकाश गोरेंचे वडील पुंजाराम गोरेजी, तसंच त्यांच्या मातोश्री सरस्वतीताई गोरेजी, इकडे उपस्थित सर्व समाज बांधव आणि माझ्या लाडक्या बहिणी, आज इकडे मगर त्यांनी पण जेईची परीक्षा पास केली, त्यांचा इकडे पण सत्कार केला. जाधव म्हणून ज्याने नवोदय विद्यालयाचे, त्याचाही आज इकडे सत्कार झाला. अशा अनेक सत्कार मूर्ती आहेत, पण खरोखर आज आपल्या सगळ्यांना खूप अभिमानाची गोष्ट आहे. एखाद्या सामान्य युजली आजकाल एमबीबीएस पूर्ण झालं की माणूस विचार करतो, "अरे चला, आजपासून दुकान चालू आपलं." डॉक्टर म्हणलं की आजकाल सर्वात मोस्ट फेवरेट प्रोफेशन. डॉक्टर कुठल्या गावात कुठेही दवाखाना टाकला की त्याची रोजची आपल्या चालू होऊन जाते. पण आकाशने ॲज अ मेडिकल डॉक्टर काम करत करत यूपीएससीची तयारी केली. पहिल्या वर्षी पास झाला, पण ओरलमध्ये अडचण आली, पण निराश नाही झाला. त्याने पुन्हा दुसऱ्या वेळेस परीक्षाही पास झाला आणि ओरलही पास झाला आणि आज आपल्या समोर एक यूपीएससी क्रॅक केलेला विद्यार्थी म्हणून आज इकडे एक अधिकारी म्हणून. आकाश, तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण कसं आपल्या समाजामध्ये मेनली मी नेहमी सांगतो, खूप कमी शिक्षण करतात. आताच म्हणजे हा प्लॅटफॉर्म नाही.